केलेला आहे आणि प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलाय आणि फलंदाजी आमंत्रित केले ते म्हणजेच आंबेत संघाला. गुहागरने टॉस जिंकल्यानंतर प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारले आणि फलंदाजीसाठी आमंत्रित केलं आंबेत संघाला. यानंतरचा होणारा नेक्स्ट मॅच आपल्याला पाहायला मिळेल. जाऊया पुन्हा एकदा तुर्तास आपण मैदानाच्या दिशेने. सामना चालू होतो म्हणजेच कुडकी वर्सेस केलटे VS खामगाव दोन संघामध्ये. पहिल्या चेंडूला खेळून काढलाय शॉर्ट लॉंग ऑफला एक धाव पूर्ण होते. एका धावेने खातं खोलले गेले ते म्हणजेच फलंदाजी करणाऱ्या संघाचं केलटे संघाच्या धावसंख्या होते एक चेंडू आणि एक धावा. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज तयार आहेत प्रतीक आपला पहिल्या षटक या ठिकाणी हाताळताना. समोर जातील फलंदाज विवेक. विवेक यांच्यासाठी पहिला चेंडू आहे प्रतीक यांचा पंचाच्या डाव्या बाजूने. पहिल्या चेंडूला ऑन साईडला खेळलाय, चेंडू निघून जातोय सीमा रेषा पार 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 येतोय षटकार. खेळलेला फटका आपल्याला पाहायला मिळाला. ऑन ऑफ साईडचा चेंडू होता, त्याला ऑन साईडला खेचला आणि चेंडू भिरकावून दिला तो म्हणजेच मिड विकेटच्या डोक्यावरून षटकार सहा धावांसाठी. सहा धावेने धावसंख्या वाढली आहे. धावसंख्या जाऊन पोहोचते म्हणजेच सात या धावसंख्येची. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज प्रतीक तयार. पुढचा चेंडू आहे प्रतीक यांचा फुल लेंथ चेंडूला पुन्हा एकदा उडवलाय, उडण खटवला, लेंथ कोपडा मॅक्सिमम जडा, सहा धावा. Thank you thank you D J. सहा धावेने धावसंख्या वाढली आहे. धावसंख्या जाऊन पोहोचली ती म्हणजेच तेरा या धावसंख्येवरती. तीन चेंडूमध्ये तेरा धावा बनवल्या गेल्या आतापर्यंत प्रतीक यांच्या गोलंदाजीवरती. मोठे दोन ब्लास्ट पाहायला मिळाले. विवेक यांच्या बॅटमधून सुंदर फलंदाजी पाहायला मिळाल्या. पहिला चेंडू सागरने फेस केल्यानंतर लगातारच्या दोन चेंडूवरती दोन षटकार आले आहेत. पुन्हा एकदा तिसऱ्या चेंडूवरती ऑन साईडला पुन्हा एकदा झेलची आता मात्र संधी आहे. झेल पकडली आहे, टिपलाय झेल, संपलाय खेळ. विवेक यांच्या खेळीचा या ठिकाणी शेवट होताना पाहतोय.
संख्या जर पोहोचली ती म्हणजेच थर्टी तेरा तेरा या धावसंख्येवरती एक गडी बाद आपल्याला पाहायला मिळत आहेत केलटे संघ. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज तयार होत आहेत. गोलंदाज प्रतीकला आपण पाहतोय गोलंदाजी मार्कवरती, त्यानंतर स्ट्राईक वरती आहेत फलंदाज रोहितला देखील आपण पाहतोय गोलंदाजीसाठी तयार आहेत फलंदाजीसाठी. पुन्हा एकदा पुढचा चेंडू बघूया कशा प्रकारचे चेंडू ठिकाणी. आता मात्र सुंदर प्रकारची गोलंदाजी होते. निर्धाव चेंडूची सांगता झाली आहे. दोन डॉट लगातार आल्यानंतर षटक समाप्तीचा इशारा होतोय पंचाचा. एक षटक समाप्ती अखेर धावसंख्या होते ते म्हणजेच तेरा या धावसंख्येवरती एक गडी बाद केलटे संघाची. जाऊया पुन्हा एकदा डीजे यांच्या माध्यमातून सुमधुर संगीत ऐकूया.
मेरे सीने में, मेरे सीने में, मेरे सीने में दिल मेरा ढोले के पिंजरे में बोले। मेरे सीने में दिल मेरा ढोले के पिंजरे में बोले।
संकेत वैयक्तिक पहिले षटक संघासाठी, दुसरे षटक हाताळतोय संकेत. स्ट्राईक वरती आहेत सागर, नॉन स्ट्राईक एंड वरती आहेत रोहित. बघूया कशा प्रकारची फलंदाजी केली जाते फलंदाजांकडून. पहिला चेंडू संकेत यांचा पंचांच्या उजव्या बाजूने दहा बारा पावलात घेऊन लेफ्ट हँड गोलंदाज. पहिला चेंडू स्विंग अँड मिस प्रकारचा चेंडू या ठिकाणी पाहायला मिळतोय. स्लो रन प्रकारचा चेंडू पाहायला मिळतोय. चेंज ऑफ the pace, त्यामुळे चेंडू सरळ निघून जातो यष्टीरक्षकांच्या हातामध्ये. पुन्हा एकदा पुढचा चेंडू पंचाच्या उजव्या बाजूने. आता मात्र फुल यंत्राचा चेंडूला फटक्यात आहे वजन आणि धावा मिळतील तब्बल अर्धा डझन सहा धावा.
केलटे संघाची. धावसंख्या जाऊन पोहोचते एकोणीस धावसंख्येवरती. पुन्हा एकदा पुढचा चेंडू आणि आता मात्र पुन्हा एकदा सुंदर प्रकारची गोलंदाजी. स्विंग केल्या गेल्या चेंडूला, पडल्यानंतर लगेच आतमध्ये निघून चालला चेंडू. चेंडू बॅटच्या पट्ट्यामध्ये येत नाही. निर्धाव चेंडूची सांगता होते. सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते. पण एकदा गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज तयार. पुढचा चेंडू आहे आणि आता मात्र पंचांकडे पुन्हा एकदा दाद मागितली जाते. वाईटसाठी अपील केली गेली. लेग डिस्ट्रिक्टच्या बाहेर जाणारे पंच वाईट करार करतायत. अवांतर धावेमध्ये भर घातली आहे. धावसंख्या पुन्हा एकने वाढली आहे. धावसंख्या जाऊन पोहोचते ती म्हणजेच ट्वेंटी वीस या धावसंख्येवरती. पुन्हा एकदा पुढचा चेंडू आहे. आता मात्र पुन्हा एकदा ऑन साईडला मोठा फटका, षटकार. सहा धावासाठी सहा धावा मिळत आहेत. Thank you thank you D J. सहा धावेने पुन्हा धावसंख्या वाढली आहे. धावसंख्या जाऊन पोहोचली आहे ती म्हणजेच ट्वेंटी सिक्स सव्वीस या धावसंख्येवरती. पुढचा चेंडू पंचांच्या डाव्या बाजूने गोलंदाजी मार्कवरती पुन्हा गोलंदाज तयार आहे. पुन्हा एकदा ऑन साईडला स्वीपचा फटका खेळलाय. निघून चाललाय चेंडू. पुन्हा एकदा मिस फिल्डिंग, चुकीला माफी नाही. चेंडू जातोय सीमारेषा पार, येतोय चौकार. चार धावा.
सोनू तुझा मायावर भरोसा नाही का? सोनूची आई कशी डिप्सी, तिला आवडते पेप्सी, पेप्सीचा आकार कसा गोल गोल, सोनू तू माझ्या संग बोल बोल, सोनू तुझा मायावर भरोसा नाही काय?
धावसंख्या झाली ती म्हणजेच थर्टी तीस धावा झालेल्या आहेत. सामना जिंकण्यासाठी अजूनही दोन षटकामध्ये पंधरा धावा बनवायच्या आहेत. दहा चेंडूमध्ये पंधरा धावांचा समीकरण बनले गेले आहे. फलंदाजी करताना आपण पाहतोय खास करून सागर सुंदर फलंदाजी करते. सहा चेंडूमध्ये सतरा धावा बनवल्या सागरने. तर रोहित देखील अजूनपर्यंत एक चेंडू खेळल्यापर्यंत धाव मात्र बनवली नाही. बघूया स्ट्राईक वरती आहेत रोहित, नॉन स्ट्राईक एंड वरती आहेत सागर. गोलंदाजी ट्रॅक वरती गोलंदाज तयार होत आहेत. गोलंदाज वैभव पंचांच्या डाव्या बाजूने गोलंदाजीसाठी तयार.
वैभव यांचा पहिला चेंडू आहे. सामोरे जातील फलंदाज रोहित. बघूया कशा प्रकारची फलंदाजी करतोय रोहित. पहिला चेंडू पंच नो घोषित केलाय. पंचाने फ्री हिट त्या ठिकाणी दर्शवताना सांगतायत की पुढील चेंडू फ्री हिटची संधी आहे फलंदाजाला. बघूया कशा प्रकारची फलंदाजी होते. गोलंदाजी मार्कवरती वैभवने पहिला नो टाकल्यानंतर गोलंदाजी मार्कवरती पण एकदा कमबॅक करण्याचा प्रयत्न केला जातोय का पाहायला मिळेल. पंचांच्या डाव्या बाजूने गोलंदाजी करतोय. पुढचा चेंडू आहे. पुन्हा एकदा आता मात्र तटवलाय, ऑन साईडला खेळलाय. एक धाव पूर्ण केलाय. दुसऱ्या धावेसाठी कॉल केला जातोय आणि दुसऱ्या धावेसाठी मात्र या ठिकाणी गडी धाव बाद होत आहेत. गडी धाव बाद झाल्यानंतर दुसरा धक्का मिळतोय तो म्हणजेच सागर यांच्या रूपामध्ये फलंदाज बाद होताना पाहायला मिळतोय. मोठा धक्का मिळतोय केलटे संघाला.
वालूच्या वाटा तुफानी लाटा, दर्याला आली भरती, जोडीला साजा साजण माझा, उधाणली मनी फिरती. वालूच्या वाटा तुफानी लाटा, दर्याला आली भरती, जोडीला साजा साजण माझा, उधाणली मनी फिरती. नजर लागो ना कुणाची माझं एकटंच लागलं. आई एकवीरा माझी माझी उभी उभी
Thank you D J. धावसंख्या झाल्या ते म्हणजेच थर्टी टू बत्तीस या धावसंख्येवरती सागर बाद झालाय. आता मात्र मोठा विकेट त्या ठिकाणी मिळालाय तर म्हणजेच खामगाव संघाला. बघूया पुन्हा एकदा कमबॅक केलं जाते का वैभव यांच्याकडून. आता मात्र पुन्हा एकदा पुढचा चेंडू, झेलची जी संधी आहे, झेल खाली येत आहे. क्षेत्ररक्षक झेल पकडले आहे. सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळत आहे आणि पुन्हा एकदा गडी बाद झालाय. तिसऱ्या विकेटचं पतन. One more wicket gone.
आणि आउट कोण झाला आता?
आठ चेंडू मध्ये आता तेरा धावांचं समीकरण बनलंय, परंतु वैभवने काय त्या ठिकाणी दोन ब्रेक थ्रू मिळवून दिले आहेत आपल्या संघासाठी, कमबॅक करून दिले ते म्हणजेच खामगाव संघाला. पुन्हा एकदा बघूया कशा प्रकारचा नजारा त्या ठिकाणी पेश केला जातोय. न्यू फलंदाज मैदानामध्ये येत आहेत. फलंदाज अमित स्ट्राईक वरती आहेत, तर नॉन स्ट्राईक एंड वरती आहेत श्रेयस.
मी पण.
दोन्ही नवीन फलंदाज आता मात्र मैदानाच्या आतमध्ये फलंदाजीसाठी आलेत. आठ चेंडूमध्ये तेरा धावा बनवायच्या आहेत. कशा प्रकारची फलंदाजी करतात बघूया. थोडंसं सामन्याचं समीकरण पुन्हा एकदा या ठिकाणी चेंज होताना पाहायला मिळत आहे. फिफ्टी फिफ्टीचा सामना पाहायला मिळतोय. बघूया या ठिकाणी कोणता संघ विजयाच्या दिशेने वाटचाल करताना पाहायला मिळतोय. केलटे की खामगाव, खामगाव की केलटे या दोन संघांदरम्यान असणारी लढत आपण या ठिकाणी पाहतोय. क्षेत्ररक्षण सजवलं जातंय. पुन्हा एकदा लेफ्ट हँडेड फलंदाज, फलंदाजीसाठी आपण अमितला पाहतोय. स्ट्राईक वरती पुन्हा एकदा वैभव यांचा पुढचा चेंडू आहे. अमित यांसाठी सरळ निघून जातो यष्टीरक्षकांच्या हातामध्ये आहे. ऑन साईडला खेळण्याच्या प्रयत्नामध्ये निर्धाव चेंडूची सांगता होते. धावसंख्या स्थिरावलेली आहे. आता मात्र सात चेंडू आणि तेरा धावांची गरज आहे. दहा मध्ये पंधराचं समीकरण बनलं होतं, परंतु आतापर्यंत जर पाहिलं तर त्या ठिकाणी तीन चेंडूचा खेळ करत असताना केवळ दोन धावा खर्च केल्या तर वैभवने आणि एक विकेटचं पतन केलंय. पुन्हा एकदा पुढचा चेंडू आहे. पुन्हा एकदा एज लागते, चेंडू ट्रॅव्हल होतोय पॉईंटच्या क्षेत्रामध्ये आणि एकाच धाव पूर्ण होते. एका धावेवरती समाधान मानावं लागतंय.
आता कुठे
एका धावेने धावसंख्या वाढली. धावसंख्या झाली ती म्हणजेच थर्टी थ्री, तेहतीस धावा, सहा चेंडू आणि बारा धावांची गरज आहे. या षटकातील शेवटचा चेंडू शिल्लक आहे. वैभव यांचा पहिला नो चेंडू वगळता बाकीच्या चेंडूंचा जो त्याने खेळ केला आतापर्यंत सुरेख टप्पा, नियंत्रणात्मक गोलंदाजी, इन स्विंगर आउट स्विंगर अशा प्रकारचे चेंडू त्या ठिकाणी हाताळले गेलेत. त्यामुळे फलंदाजाला कोणत्याही प्रकारची मोठी संधी दिली नाही. सहा चेंडूमध्ये बारा धावांची गरज आहे. स्ट्राईक वर फलंदाज श्रेयस पहिला चेंडू फेस करणार आहेत. श्रेयस आपल्या फलंदाजीतील बघूया कशा प्रकारची फलंदाजी करतो श्रेयस. वैभव यांच्या गोलंदाजीवरती आता मात्र फुल लेंथ धावाचा चेंडू पुन्हा एकदा ऑन साईडला केलेला फटका, एक धाव निश्चित पूर्ण होते. दुसऱ्या धावेसाठी कॉल केला जातोय. दुसऱ्या धावेसाठी मात्र आता जोरदार अपील आहे, परंतु दुसऱ्या धावेसाठी फलंदाज सुरक्षित क्रीजमध्ये पोहोचताना पाहायला मिळत आहेत. दोन धावेने धावसंख्या वाढल्या. धावसंख्या जाऊन पोहोचते थर्टी फाय, पस्तीस या धावसंख्या होती. एक षटकामध्ये दहा धावांची गरज. जाऊया पुन्हा एकदा डीजे यांच्या माध्यमातून सुमधुर संगीत ऐकूया, त्यानंतर येऊया.
अरे हवेने आवाज तुटणारच भावा. हवा बंद झाली मग आवाज बघ कसा येतो.
पण त्यांना दिलं, मग आपण काय करायचं?
धावसंख्या झाली ती म्हणजेच थर्टी फाय पस्तीस धावा. एका षटकामध्ये पाच चेंडू मध्ये दहा धावांची गरज आहे. स्ट्राईक वरती आहेत फलंदाज अमित आणि नॉन स्ट्राईक एंड वरती आहेत श्रेयस. दोन्ही नवीन फलंदाज मैदानामध्ये फलंदाजी करताना पाहायला मिळतात. तर गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज सज्जनला आपण या ठिकाणी पाहणार आहोत. वैयक्तिक पहिले षटक आणि संघासाठी चौथे षटक हाताळतोय सज्जन. तिसरा षटक जो निर्णायक षटक होता तो आतापर्यंत सुंदर प्रकारे हाताळलं वैभवने. फक्त दोन ते तीन धावा खर्च केल्यात. बघूया आता पाच चेंडू आणि दहा धावांची गरज आहे. पहिला चेंडू सज्जन यांचा लेफ्ट हँड फलंदाज त्याच्यासाठी फुल लेंथ तीरावरचा चेंडू, चेंडू बॅटच्या पट्ट्यामध्ये येत नाही. निर्धाव चेंडू सांगता होते, परंतु बाईकच्या मध्ये धाव घेण्याच्या प्रयत्नामध्ये फलंदाज बाद होतोय आणि पुन्हा एकदा धक्का लागतोय तर म्हणजेच केलटे संघाला अमित यांच्या रूपामध्ये. Amit back to pavilion.
सांग भेटशील शोभते चष्मा.
Q गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज सज्जन, फलंदाजासाठी फलंदाज साजन. स्ट्राईक वरती आहेत श्रेयस. पुन्हा एकदा पुढचा चेंडू चटपी चेंडू आहे. चेंडूला मात्र सरळ निघून जातो यष्टीरक्षकाच्या हातामध्ये कोणत्या प्रकारची धाव मिळत नाही. निर्धाव चेंडूची सांगता आता मात्र त्या ठिकाणी झाली आहे. सामना जिंकण्यासाठी अजूनही दहा धावांची गरज आहे. खेळण्या खेळ अजून बाकी आहे, तो म्हणजेच तीन चेंडूचा खेळ. तीन चेंडू मध्ये दहा धावा बनवायचे आहेत. बघूया आता मात्र एक मोठा फटका नक्कीच त्या ठिकाणी सामन्याचा प्रेशर या ठिकाणी पाहायला मिळत आहे. कशा प्रकारची फलंदाजी करते बघूया. फलंदाज श्रेयस पुढचा चेंडू सचिन यांचा ऑन साईडला खेळून काढलाय. त्या ठिकाणी एक धाव बनवतोय, निघून जातोय चेंडू. वन बाउन्स सीमारेषा पार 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 येतोय. दंड thank you. दोन चेंडू मध्ये सहा धावांची गरज.
किलरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. स्वतःला सांगावं लागेल की शर्यत अजूनही संपली नाही, कारण मी अजूनही जिंकलो नाही. बघूया या ठिकाणी कोण जिंकण्याचा प्रयत्न करतोय, फलंदाजी करणारा संघ की गोलंदाजी करणारा संघ, गोलंदाज सज्जन की फलंदाज श्रेयस, श्रेयस की सज्जन, सज्जन की श्रेयस यांच्यामध्ये जुगलबंदी पाहायला मिळते. दोन चेंडू मध्ये सहा धावा. पुन्हा एकदा पुढचा चेंडू सरळ निघून जातोय. सुंदर गोलंदाजी आणि निर्धाव चेंडूची सांगता झाली आहे. आणि आता एक चेंडू मध्ये सहा धावा,
टिप टेपवला तर
एक चेंडू आणि सहा धावांची गरज आहे. बघूया कशा प्रकारची फलंदाजी करता फलंदाज.
टेपवते.
क्षेत्ररक्षण सजवताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. असफलता एक चुनौती, उसे स्वीकार करो, क्या कमी रह गई है देखो और सुधार करो. आता मात्र सुधार करणं गरजेचं आहे दोन्ही खेळाडूंना. आणि आता मात्र त्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत वाईडच्या मध्ये एक धाव टोटल मध्ये ऍड होते. एक्स्ट्रा मध्ये एका धाव्याने धावसंख्या वाढली आहे. धावसंख्या जाऊन पोहोचली ती म्हणजेच फोर्टी चाळीस या धावसंख्येवरती. एक चेंडू अजूनही पाच धावांची गरज आहे, म्हणजे मोठा फटका या ठिकाणी नक्कीच खेळावा लागणार आहे. एक चेंडू मध्ये पाच धावा. तू जमीन पैदा कर तो आसमान पैदा कर, मांगने से कुछ नहीं मिलता मेरे दोस्त. आत्मविश्वास आणि त्या आत्मविश्वासाने गोलंदाजी करताना गोलंदाज पुन्हा एकदा सब सेल्फ हेल्प ठरताना पाहायला मिळत आहेत. पुन्हा एकदा वाईड मध्ये एक धाव मिळते, एका धावेने धावसंख्या वाढली आहे. धावसंख्या जाऊन पोहोचते फोर्टी वन एक्केचाळीस या धावसंख्येवरती. एक चेंडू आणि चार धावांची गरज आहे. आता मात्र चौका, बघूया कशा प्रकारची फलंदाजी त्या ठिकाणी खेळली जाते. एक चेंडू मध्ये सहा धावांची गरज असताना दोन लगातारचे वाईड, पुन्हा एकदा प्रेशर गोलंदाजांवरती पाहायला मिळत आहे. पण पुढचा चेंडू आहे, एक चेंडू मध्ये चार धावा. फुलटॉस आहे, फुल टॉस चेंडूला पुन्हा ऑफ साईडला खेळलाय, तिघून चाललाय चाललाय चेंडू सीमा रेषा पार पार पार, षटकार, सहा धावा.